खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र, खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
खेळेल महाराष्ट्र.
आकारणार भविष्य रे तुझं इथं खेळताना रे, साकारणार तुझं स्वप्न सार इथं खेळताना रे. तरुण रक्ताला.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
खेलो इंडिया स्पर्धेत पुन्हा एकदा ॲथलेटिक्सचं मैदान गाजवले ते मराठमोळ्या खेळाडूंनी दहा सुवर्णाची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. गेल्या सात पर्वातील सर्वात जास्त पदकं ह्या संघाने जिंकलीत आणि दहा सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य अशी तब्बल पंधरा पदकांची ऐतिहासिक कामगिरी करणारा हा तो मराठा संघ. आपल्याबरोबर पथक प्रमुख आहेत. सर, एक मोठी कामगिरी झाली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राने मुसंडी मारली आहे. विजेतेपद जवळजवळ तुमच्या हातातच आहे, काय आनंद आहे?
खूप आनंद वाटतो. खेळाडूंच्या परफॉर्मन्समुळे आज महाराष्ट्र प्रथम स्थानावर येत आहे आणि मला खात्री आहे की ते प्रथम स्थान अबाधित ठेवून यावर्षी आपण हॅट्रिक करतोय. तिसऱ्या वेळेला आपण प्रथम स्थान, लागोपाठ तिसऱ्यांदा यावर्षी प्रथम स्थान, त्यामुळे खूप खेळाडूंमध्ये आनंद आहे आणि मला खूप खेळाडूंचं कौतुक वाटतं की त्यांच्या या परफॉर्मन्समुळं आपण आज पहि पहिल्या नंबरवर येत आहोत.
यंदाच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राच्या वीरांगणी म्हणजे मुलींचा संघ संघ जास्त आला आणि मुलींच्या संघानेच जास्त मेडल जिंकली. काय आनंद आहे, आज मेडल पण जिंकले, ट्रॉफी पण जिंकली आहे.
अ, खूप आनंद होतोय आणि गोल्ड मेडल भेटला आहे आणि ओव्हरऑल गर्ल्समध्ये तिसरे आलो आहोत आणि सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे, चांगलं वाटतंय खूप.
आपल्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रासाठी हॅट्रिक करणारे पण खेळाडू आहे. शौर्याने हॅट्रिक केली, पण आपचा आज पुरुष संघाने पण मोठी कामगिरी केली. विशेष कौतुक करावं लागेल की काय कितना खुशी आहे?
बहुत खुशी है सर मेरे को, अभी इतना दूर हम लोग ट्रैवल करके आए हैं और बहुत ही अच्छा कंपटीशन रहा, ये सब परफेक्टली हो गया एंड मैं अ, बिहार स्टेट का धन्यवाद करना चाहूँगा। अ, उन्होंने ऐसा अच्छा कंपटीशन ऑर्गेनाइज़ किया, हम जैसे एथलीट्स को अ, इधर बुलाया, उन्हें अ, ऐसी अपॉर्चुनिटी दी एंड thank you.
बिहारमध्ये महाराष्ट्राचा झेंडा जवळजवळ फडकला आहे, पण आपल्याबरोबर आपल्याबरोबर अशा एक खेळाडू आहे भाग्यश्री बिले, ज्यांनी नाष्ट् राष्ट्रीय स्पर्धा गाजवली. तुमच्या काळातलं स्पर्धा आणि ह्या काळातल्या स्पर्धा, काय आनंद वाटतो या सगळ्या नवख्या खेळाडूंनी, युवा खेळाडूंनी, दहावी बारावीच्या विशेष खेळाडूंनी आज सोनेरी यश मिळवलं आहे.
खरं तर आजचं हे महाराष्ट्र शासनाने जी खेळाडूंना सुविधा दिलेली आहे खरोखरच खूप चांगले आहे. मी आत्ता सांगते की आमच्या वेळेला एवढ्या नव्हत्या, पण प्राईज पण आत्ताच्या शासनाने दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीने खेळाडूंसुद्धा चांगलं यश खेचून आणलेलं आहे. त्याबद्दल मी परत एकदा सर्व खेळाडूंचं, महिला असतील आणि पुरुष, दोघांचंही अभिनंदन.
खेलो इंडिया अकॅडमीतील पण काही खेळाडू आहेत, पण क्रीडा प्रबोधिनीचे आपले खेळाडू आणि क्रीडा प्रबोधिनीचे हेच ते सगळे शिलेदार ज्यांनी ह्या स्पर्धेत खेळाडूंच्या मागे यशस्वीपणे उभे राहिले. अरविंद सर आपल्याबरोबर आहे. अरविंद सर, काय आनंद आहे, तुमच्या अनेक शिष्यांनी पुन्हा एकदा मैदान गाजवलं आहे.
खूप आनंद आहे. जसं प्लॅन करून आलो होतो आम्ही, गोल्डचं, तर गोल्ड मेडल घेतलेलं आहे मुलांनी आणि प्लॅन एकदम सक्सेसफुल झाला आहे.
सर, काय आनंद आहे?
अ, सर, आम्ही आ- आधीपासूनच कॅम्पमध्येच आम्ही सगळी स्ट्रॅटजी बनवली होती की रिलेला काय काय प्लेस येईल. सगळ्यांच्या मुलाचं ॲनालिसिस केलं आणि आम्हाला आम्ही ठरवलं होतं की अकरा गोल्ड मिळू मिळ मिळू, पण आम्हाला दहा मिळाले. एक फक्त आमचं मेडल जे आहे ते चुकून टेक्निकली अनालिसिसमध्ये ते चुकलं, त्यामुळं आम्हाला फक्त दहा मेडल मिळाले. आम्ही अकराची तयारी करून आलो होतो.
दस का दम दाखवलाय मराठमोळ्या संघाने. सर, गेल्या वेळेला होतो, गेल्या वेळेला खरं तर पाचच गोल्ड होतं, पण ह्या वेळेला दुप्पट संख्येने गोल्ड मिळवलं आहे. त्यामुळं सर्वसाधारण विजेतेपदात जी मुसंडी मारली ॲथलेटिक्सच्या मैदानात भारताने, त्याला सगळा देश सलाम करतो.
गतवर्षीचा विचार करता यावर्षीचं सुवर्णपदकाचं यश दुप्पट आहे. यावर्षीच्या एकूण यशामध्ये जवळपास दहा ते बारा टक्के वाटा हा ॲथलेटिक्सचा आहे. सुरुवातीपासूनच व्यवस्थापक आणि मार्गदर्शक यांचा आत्मविश्वास होता की आपण दहा ते बारा सुवर्णपदकं नक्की जिंकू. त्या पद्धतीनं त्यांनी गेले आठ दिवस याचं नियोजन केलं होतं. स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिर असेल आणि स्पर्धेच्या कालावधीमध्ये त्यांचं जे कोऑर्डिनेशन समा समन्वयानं त्यांनी जे काम केलं आहे आणि खेळाडूंनी आपली जी कामगिरी आहे ती उच्चतम करण्यासाठी आणि महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी जो प्रयत्न केला आहे त्याचंच हे श्रेय आहे की आज आपल्याला दहा सुवर्ण मिळालेले आहेत आणि हे त्यांचं श्रेय एकूण विजेतेपदामध्ये निश्चित गौरवलं जाईल यात शंका नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवान खेळाडूचा मान पण महाराष्ट्राला मिळाला, पिसाळणी पिसाळणी ते यश मिळवलंय. काय काय आनंद आहे?
खूप आनंद होतो आहे, कारण मीट रेकॉर्ड पण झाले, दोन मीट रेकॉर्ड झाले, एक शंभरमध्ये पण झाला आणि एक चार बाय शंभर रिलेमध्ये पण झाला. पण आज दोनशेचा पण मला टार्गेट होता, दोनशेला पण गोल्ड हवा होता मला विथ मीट रेकॉर्ड, पण तो झाला नाही. पण आज खूप आनंदी आहे, कारण टीमला पण चॅम्पियनशिपची ट्रॉफी भेटली आहे.
आज महाराष्ट्राने पदका सुवर्ण पदकाचं अर्धशतक पण पूर्ण केलेलं आहे. विशेष म्हणजे ह्या सुवर्ण पदकात पंचवीस पदकं महिलांनी जिंकलेली आहेत. Women's glory in once again the Khelo India, काय वाटतं?
खूप सुंदर यश आहे. महाराष्ट्र शासनाचं पण ह्यामध्ये मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. सर्वांना ख- खूप छान संधी अ, मिळालेल्या आहेत अ, आणि मुलांनी सुद्धा हे अ, यश सुवर्ण क्षणांमध्ये अ, त्याचं परिवर्तन केलेलं आहे. सर्व मुलांसाठी अ, दोन अ, ओळी बोलते. आयुष्याच्या पाठीवरती स्वार होऊनी पुढेच जा, आयुष्याच्या पाठीवरती स्वार होऊनी पुढेच जा, यशकीर्तीच्या सुमनांनी दशदिशांना नटवित जा, दशदिशांना नटवित जा.
आणि अशा रीतीने महाराष्ट्राचा आवाज संपूर्ण दहा महारा देशभरातल्या दहा देशांनी घुमत आहे. कौतुक करावं लागेल ह्या ॲथलेटिक्स संघाचं, कारण की दहापेक्षा जास्त मेडल मिळून पुन्हा एकदा हॅट्रिक केली आहे. ह्या खेलो इंडियाच्या सातव्या पर्वात महाराष्ट्र संघाने तिसऱ्यांदा हॅट्रिक केली आहे आणि जवळजवळ पाचव्यांदा विजेतेपद जिंकले. ह्या क- स- संघा खेळाचं कौतुक उद्या होणारच आहे आणि विजेतेपदासाठी महाराष्ट्राने निश्चितच आपली दावेदारी सिद्ध केली होती आणि पुन्हा एकदा विजेतेपद आदरणीय महादेव कसगावकर यांच्या पथकप्रमुखांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने कमवलं आहे. कॅमेरामन रोहन गवळीसह संजय दुधाने, Sports Maharashtra, बिहार.
छत्रपती शिवाजी महाराज की.